आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी हिंदी सक्ती विरोधात सहा जुलैला मोर्चाची घोषणा केली आहे या मोर्चात सहभागी होण्यासाठी सर्व राजकीय पक्षांसोबत ते चर्चा करणार आहेत यामध्ये उद्धव ठाकरेंचाही समावेश असणार आहे राज ठाकरे यांनी शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्याशी झालेल्या चर्चेनंतर आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना सांगितले कोणताही वाद आणि भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे याचा प्रत्यय तुम्हाला सहा तारखेला येईल असं सूचक विधानही राज ठाकरेंनी केलं आहे मी सर्व पक्षांना आवाहन करत आहे की येत्या सहा जुलैला गिरगाव चौपाटीवरून मोर्चा काढण्याचा निर्णय घेतलाय हा मराठी माणसाचा मोर्चा असेल त्या मोर्चाचं नेतृत्व मराठी माणूस करेल आम्ही भाषा तज्ञ शिक्षण तज्ञ आणि साहित्यिकांशी बोलणार आहोत सर्व पालकांना विद्यार्थ्यांना आम्ही निमंत्रण देत आहोत महाराष्ट्राच्या मनात काय आहे हे, हे सरकारला कळू दे महाराष्ट्राने आपली संपूर्ण ताकद दाखवावी सकाळी दहा वाजता गिरगाव चौपाटीवरून हा मोर्चा निघेल विद्यार्थ्यांनी पालकांना येता येईल या यासाठी रविवार निवडला आहे सर्व राजकीय पक्षांशी मी बोलणार आहे महाराष्ट्रातील प्रत्येकानं यात सहभागी व्हावं महाराष्ट्राचं मराठीपण घालवण्याचा जो कट आहे त्याविरोधात सर्व मराठी लोकांना मोर्चात सहभागी व्हावं अशी विनंती आहे असं राज ठाकरे म्हणाले आहेत मोर्चात कोणताही झेंडा नाही मराठी अजेंडा असेल या अजेंड्यासाठी मराठी बांधवांनी मोर्चात सहभागी होऊन विरोध दर्शवावा राजकीय पक्षांव्यतिरिक्त कोण सहभागी होता आणि कोण येणार नाही हे देखील मला आहे महाराष्ट्र मराठी माणसाच्या दृष्टिकोनातून ही महत्वाची लढाई आहे यात संपूर्ण महाराष्ट्राने उतरावं असं आवाहन राज ठाकरेंनी केलंय अनेक लोक मीडियामधून मराठीवर बोलत असतात पण मोक्याच्या क्षणी येत नाहीत असं लोक पाहायचे त्यात काही कलावंतही असतील मी न बोलण्यावर न बोलणारेही व्यक्त होतील असं राज ठाकरे म्हणाले सरकारला सुबुद्धी देव यासाठी विठ्ठलाला साकडं घालेन असं उपहासात्मकपणे सांगितलं राज ठाकरेंना उद्धव ठाकरेंसोबत चर्चा करणार का असं विचारले असता ते म्हणाले उद्धव ठाकरे पण त्यात आले त्यांच्याशीही बोलणार त्यांच्याशीही लोकांशी बोलणार मी आधीच सांगितलं होतं की कोणताही वाद आणि भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठं आहे हे वाक्य तुम्हाला सहा तारखेला कळेल भाषा सोडून कोणती गोष्ट आणायचा प्रयत्न करा आमचा पाठिंबा असेल त्या वयात सायकलिंग स्विमिंग पूल शिकू शकता भाषेचं बंधन का यामागे लॉजिक काय तुम्ही स्विमिंग शिकवा आता जी गोष्ट सांगत आहे ती जी टीका त्यांनी केली आहे, का आहे लिया। मी त्यांना हे देखील सांगितलंय की सी बी किंवा नव्यानं आलेल्या शाळा या आय ए एस अधिकाऱ्यांच्या मुलांसाठी काढलेल्या शाळा होत्या त्यांना देशभर फिरावं लागतं त्यामुळे शाळा सुरू केल्या होत्या आता त्या शाळांचं वर्चस्व राज्याच्या शाळांवर करण्याचा प्रयत्न आहे हाच केंद्राचा आणि आय अधिकाऱ्यांचा अजेंडा आहे असा आरोप राज ठाकरेंनी केलाय सनेज के और संजीवनी सेंटर बिल्डिंग नेम प्लॉट नंबर एफ थ्री नियर गोखले स्कूल सेक्टर नंबर बारा शॉप नंबर बारा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार